मधुरा ऐक ना, गणेश जयंती स्पेशल काय आहे की नाही?
बोला की. आहे की.
पण काय?
मस्त महाप्रसादात किंवा भंडारात करतात ना तशी aloo sabji. गणेश जयंती असू दे, हनुमान जयंती असू दे किंवा कुठलाही धार्मिक सोहळा असू दे, गावोगावी की नाही छान असं महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. काही ठिकाणी त्याला भंडारा असं देखील म्हटलं जातं. तर या महाप्रसादात किंवा भंडाऱ्यामध्ये जशी भाजी बनते ना, बटाट्याची भाजी, आलू की सब्जी असं त्याला म्हणतात, ती भाजी आज आपण करणार आहोत. तर सगळ्यात आधी इथे 4 बटाटे घेतलेत, हे स्वच्छ धुवून घेऊयात, माती बेसिकली काढून घेऊयात. चला आता बटाटे स्वच्छ धुवून झाले की कुकर घ्यायचा. तर काही जण काय करतात ना, कच्चा बटाटा ग्रेव्हीमध्ये शिजवतात, पण काही जण उकडलेला बटाटा पण वापरतात. तर ही आलू सब्जीची रेसिपी ना फार फॉरगिव्हिंग आहे, प्रत्येक जण त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करतात, पण ही अगदी त्या चवीची व्हावी यासाठी खूप साऱ्या टिप्स तुम्हाला या व्हिडिओत मिळतील. तर आपण आहे ना बटाटा उकडलेलाच घेऊयात, म्हणजे ती भाजी छान चवदार लागते. चला आता काय करायचं, आता बटाटे उकडण्यासाठी ठेवून देते. चला आणि एक 3 ते 4 शिट्ट्या काढूयात, बटाटे मस्त शिजवून घेऊयात. बटाटे आपले शिजतातच आहेत, तोवर तुमच्यासाठी खास हे मधुराज रेसिपीचे मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट आणलेला आहे. अजून तुम्ही घेतला नसेल तर नक्की ऑर्डर करा. लिंक देते madhurajrecipeclub.com, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ऑनलाईन ऑर्डर करायला त्रास होत असेल तर व्हॉट्सॲप नंबरही देते, तिथे जाऊन ऑर्डर मेजरिंग कप इतका फक्त व्हॉट्सॲप मेसेज टाका, टीम तुमच्याबरोबर संपर्क साधेल. बरं तितकंच नाही, त्यासोबत माझ्या आईचं पत्र हरवलं आणि ते मला खरंच सापडलं. छान असं हे पोस्टकार्ड आहे, या कपसोबत तुमच्यासाठी पाठवत आहे. म्हणजे हे बघून तुमच्या चेहऱ्यावर नक्की आनंदाचा हसू येईल. चला आता 2 कांदे घेऊयात, बारीक वगैरे चिरायचं नाहीये, याचे फक्त तुकडे करून घेऊयात मोठे मोठे. एवढ्या 4 बटाट्यांना 2 कांदे अगदी पुरेसे होतात. तर महाप्रसादामध्ये सगळेच जण काही कांदा लसूण विरहित नाही करत, सरसकट असाही केला जातो भंडारा किंवा प्रसाद. तर कांदा आता कच्चा कांदा मिक्सरच्या भांड्यात घेऊयात, झाकण लावायचं आणि याची प्युरी तयार करूयात. चला आता भाजीला फोडणी देऊयात. तर इथे कढईमध्ये ना 2 पळीभर तेल मी तापवण्यासाठी ठेवलंय. महाप्रसाद आहे, त्याची भाजी आहे ना जराशी चमचमीत आणि रसरशीत असते म्हणून तेल जास्त घातलंय, पण तुम्हाला हवं असेल तर कमी तेल घातलं तरी काहीच हरकत नाही. बरं इथे मी फक्त बटाटा वापरलाय, बटाट्याच्या ऐवजी Aloo Baingan किंवा वांग बटाटा असं पण कॉम्बिनेशन तुम्ही करू शकता. तर आधी आहे ना फोडणी देऊन घेऊयात. आणखी आपल्याला मसाले करायचे आहेत, वाटणं करायचे आहेत, पण आधी बेसिक फोडणी करूयात आणि मग ते शिजत असताना पुढचं वाटणं करूयात. तेल तापलं की यामध्ये मोहरी छान फुटली पाहिजे.
चला, मोहरी छान तडतडायला लागली की जिरं, फोडणी कशी खमंग बसली पाहिजे, हिंग, तमालपत्र, कढीपत्ता आणि ही जी कांद्याची प्युरी तयार केली ही सगळी प्युरी घालूयात. मिसळून घेऊयात. कांदा इथे शिजण्यासाठी ठेवून देऊयात. कांदा शिजतोय तोवर आपला पुढचं वाटण तयार करूयात. कढईमध्ये एक 3 चमचे शेंगदाणे घालते. शेंगदाणे आहेत ना भाजून घ्यायचे, खमंग असे भाजायचे शेंगदाणे. चला, शेंगदाणे खरपूस भाजत आले. आता यामध्ये घालूयात सुकं किसलेलं खोबरं, पांढरे तीळ आणि खसखस. हेही एकत्र आता सगळं भाजून घ्यायचं. चला, इथे हे शेंगदाणे, तीळ, खसखस आणि खोबरं खमंग असं भाजून झालंय. आता हे हलकं थंड करूयात. आपलं हे तीळ भाजून होईपर्यंत, शेंगदाणे भाजून होईपर्यंत कांदाही मस्त परतून झालाय. बघा, मस्त असा सोनेरी रंग आला. आता यामध्ये घालूयात 1 टोमॅटो बारीक चिरलेला, आलं लसूण पेस्ट, काळा मसाला, गरम मसाला, धनेपूड 1 चमचा आणि 1.5 चमचा लाल तिखट. हे सगळं मिसळून घ्यायचं. यामध्ये चवीपुरतं मीठ देखील घालायचं. आता हे मसाले टाकल्यावर कांदा आणि टोमॅटोचं मिश्रण छानपैकी शिजण्यासाठी ठेवूयात, म्हणजे ते एकसंध होईल. तोवर हे तयार होतंय तोवर आता हे भाजलेलं शेंगदाणे, खोबरं, तीळ आणि खसखस काढूयात. झाकण लावायचं आणि मिक्सरमध्ये याची पूड तयार करूया. वा, बारीक करायचं, ओबड धोबड नाही ठेवायचं. चला, आता हा कूट पण घेऊयात आणि इथे बघू शकाल हे आपलं जे बेसिक ग्रेव्ही आहे मस्त अशी एकसंध झाली आहे. थोडं पाणी टाकलं होतं खाली चिकटू नये म्हणून. आता यामध्ये ना हा जो कूट आपण तयार करून घेतला हा कूट घालायचा, सगळा कूट लागेल इतका, त्याचीच मजा असते या भाजीला. मिसळून घेऊयात. काय सुरेख रंग आलाय बघा तुम्ही मसाल्याला. आता या मसाल्यामध्ये कोथिंबीर टाकूयात खूप सारी आणि त्याचबरोबर कसुरी मेथी देखील. कसुरी मेथीचा बऱ्यापैकी या भाज्यांमध्ये उपयोग केला जातो गावाकडे. मिसळून घेऊयात हे. आणि इथे पाणी गरम करून घेतलंय, हे गरम पाणी या गरम गरम मसाल्यामध्ये घालायचं. वा वा, काय सुंदर दिसतंय. वा, आता हा बटाट्याचा रस्सा आहे ना दणकून शिजवायचा एक 10 ते 12 मिनिटं. आणि इथे बटाटे हे तोवर उकडून झालेले आहेत. आहा हा, बघूयात शिजला का नाही. येस, आतपर्यंत शिजलाय बटाटा. तर हा याचा आहे ना पटपट साल काढून घेऊयात. आता या बटाट्याच्या फोडी करायच्या. रँडम फोडी केल्या तरी चालतील, हाताने चुरून घातला तरी चालेल. शक्यतो थोड्या मोठ्या मोठ्याच ठेवायच्या. आता या बटाट्याच्या फोडी या रश्श्यामध्ये घालूयात. मिसळून घ्यायचं. काय सुंदर रंग आलाय. आ हा हा, तुम्ही बघा तर्री काय कमाल आली आहे. क्या बात आहे, मस्त दिसतंय. अस्सल गावरान असा ना त्याचा सुगंध दरवळतोय त्या भाजीचा, त्या रस्स्याचा, कमाल त्याला रंग आलाय. आता या रश्श्यामध्ये हा बटाटा आहे ना छान मुरण्यासाठी 5 मिनिटं, 5 ते 7 मिनिटं ठेवूयात. मस्त 10 मिनिटं झालं, भाजी शिजतीये. चला बघा काय छान तवंग आलाय, काय दिसतीये भन्नाट. आहा हा, आणि मस्त अशी झाली आहे, जी पंक्तीत मिळते ना अगदी तशी. आता ही सैल दिसते, पण जस जसा वेळ जातो, कारण दाण्याचा कूट आहे, तसतशी ती आणखी घट्ट होते. पण अशी रसरशीत भाजीच खायला मजा येते, स्पेसिफिकली पंक्तीतली असेल तर. आहा वा, मला हवी असेल तर ग्रेव्हीसारखी घट्ट भाजी करा, पण ही भाजी आहे ना पुरीसोबत खातात, त्यामुळे ती अशीच रसरशीत छान लागते. आता एवढी सुरेख भाजी केली आहे, पुरी पण होणारच की. वा, बघा काय मस्त फुगली आहे पुरी, टम्मकन. छान रंग येऊ द्यायला, उलटवायची गडबड नाही करायची. आता उलटूयात. वा, काय सुंदर रंग आलाय, क्या बात आहे. चला मस्त दिसते पुरी. आता पुढची पुरी पण घालते. वा, मस्त फुगली आहे पुरी ही पण, क्या बात आहे. चला आपली पुरी तयार आहे, भाजी पण तयार आहे.
गरमागरम पुरी आणि ही गरमागरम भाजी इतकं कमाल लागतं ना हे कॉम्बिनेशन. अगदी एकसंध त्याला कन्सिस्टन्सी आली आहे त्या रस्स्याला. कुठे जशी पातळ म्हणजे पाणी एकीकडे, रस्सा एकीकडे, कांदा, असं काही झालेलं नाही आहे. आणि बरं, यामध्ये तुम्ही वांगं घालू शकता, फ्लॉवर घालू शकता, मटार घालू शकता, तुमच्या आवडीचं कॉम्बिनेशन करू शकता. मी फक्त बटाट्याची केली आहे आणि त्याचसोबत कच्चा बटाटा टाकून त्यामध्ये शिजवलं तरी चालेल. आणि पुन्हा ही भाजी अशी रसरशीतच छान लागते, हलकी पातळसर असते, पण तुम्हाला हवं असेल तर अगदी घट्ट ग्रेव्हीसारखी करा, पाण्याचा वापर कमी करा. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.